नमस्कार, मी डॉक्टर नंदिनी खाडे नागपूरवरून sarjansheel shabdvel साहित्य संघ पनवेल द्वारा आयोजित शब्दवेल महाविजेता या काव्यस्पर्धेसाठी मी माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे आई आणि कविता अशी आहे. सांजेला जसे तीनही प्रहर एकमेकात मिसळतात, सांजेला जसे तीनही प्रहर एकमेकात मिसळतात, आई तुझ्या आठवणी तशा माझ्या अश्रूत विरघळतात, आई तुझ्या आठवणी तशा माझ्या अश्रूत विरघळतात. तू लावलेल्या त्या असंख्य सांजवाती, तू लावलेल्या त्या असंख्य सांजवाती, बघ ना तुझ्या सभोवताली त्या आभाळात तेवतात, बघ ना तुझ्या सभोवताली त्या आभाळात तेवतात. आजही तुझ्या मायेचा पदर अंगभर भासतो, आजही तुझ्या मायेचा पदर अंगभर भासतो, झळा कातर ऋतूंच्या मग आल्हादक भासतात, झळा कातर ऋतूंच्या मग आल्हादक भासतात. अंगणातल्या सदाफुलीला अजूनही तुझाच लळा, सं अंगणातल्या सदाफुलीला अजूनही तुझाच लळा, तुझी वाट बघत ती तुझ्यासाठीच फुलतात, तुझी वाट बघत ती तुझ्यासाठीच फुलतात. तू जपलेल्या ऋतूंचे मी पारायण करते, तू जपलेल्या ऋतूंचे मी पारायण करते, तुझ्या स्वप्नांच्या कळ्या माझ्या डोळ्यातून उमलतात, तुझ्या स्वप्नांच्या कळ्या माझ्या डोळ्यातून उमलतात. तुझ्या संस्कारांची पैंजणे ल्याले मी पाऊली, तुझ्या संस्कारांची पैंजणे ल्याले मी पाऊली, बघ ना माझी पावले तुझ्याच वाटा चालतात, बघ ना माझी पावले तुझ्याच वाटा चालतात. मी नाहीच मुळी घाबरत आता काळोखाला, मी नाहीच मुळी घाबरत आता काळोखाला, तुझे समईचे डोळे माझ्या वाटा उजळतात, तुझे समईचे डोळे माझ्या वाटा उजळतात. आभाळभर ऋण तुझे सात जन्मी फिटेना आई, आभाळभर ऋण तुझे सात जन्मी फिटेना आई, तुझ्याच पोटी पुन्हा जन्मण्या माझे हात जुळतात, तुझ्याच पोटी पुन्हा जन्मण्या माझे हात जुळतात. धन्यवाद.